आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत जळगाव जिल्ह्यातील नगर परिषदेच्या अग्निशमन दलांना फायर फायटिंग सूटचे वितरण जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या हस्ते आज दिनांक दहा मार्च रोजी दुपारी दोन वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात या प्रसंगी करण्यात आले. जिल्ह्यातील अग्निशमन दलाच्या जवानांना आग विझवण्याच्या कामात सुरक्षितता मिळावी यासाठी फायर फायटिंग सूट देण्यात आले असून या सूटमुळे जवानांना आगीच्या ज्वाला या धुरापासून संरक्षण मिळेल, तसेच त्यांना काम करण्यासाठी अधिक सोयीचे होणार आहे. आपत्ती व्यवस्थापनासाठी जिल्हा प्रशासन नेहमीच तत्पर असून या फायर फायटिंग सूटच्या माध्यमातून अग्निशमन दल अधिक सक्षम होईल आणि कोणत्याही प्रकारच्या अग्निशमन घटनेला प्रभावीपणे तोंड देऊ शकेल, असा विश्वास जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी व्यक्त केला आहे.
याचं वितरण करण्यात आलेले आहे, किट वाटप करण्यात आलेले आहे.
आपले जे नगरपालिकामध्ये जो जेवढे अग्निशमन दल आहे त्याला जो एक फायर प्रोटेक्शन किट आहे त्यांचे सगळे काम कर्मचारीसाठी ते या ठिकाणी वाटप करण्यात आलेलं आहे. या फायर प्रोटेक्शन किटमध्ये सुमारे अडीचशे डिग्री टेम्परेचरपर्यंत त्या कर्मचारी जाऊ शकतो. अग्नीचा जो काही त्याचा लाट वगैरे असतो त्याच्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही आणि ते म्हणजे अगदी जो सामान्य जो म्हणजे केमिकल इंडस्ट्री वगळून जो काही आपल्या आगी आहे त्याच्यामध्ये ते म्हणजे निडरपणे त्या ठिकाणी जाऊ शकतो. आणि आपले सगळे जो शूरवीर जो आपले अग्निशमन दलाचे कर्मचारी आहेत जो फार मेहनत आणि प्रचंड जबाबदारीने या ठिकाणी काम करतो त्यांच्यासाठी हे अत्यंत त्यांच्या स्वतःची सुरक्षासाठी फार चांगला हे किट आहे. दुसरं आहे की पाणी वगैरे टाकताना त्याला कुठलीही अडचण नाही येता ते म्हणजे आगा आगामध्ये जाऊन त्या ठिकाणी लोकांचे जीव वाचू शकतो. जो काही मटेरियल आहे त्याला आपण वाचू शकतो. एक महत्त्वपूर्ण गोष्टी आहे आणि आगला थांबवण्यासाठी एक फार मोठा योगदान या किटच्या माध्यमातून होणार आहे. आणि एक अत्यंत चांगला किट आपल्या आपत्ती व्यवस्थापन विभाग आदरणीय गिरीश महाजन साहेबांच्या सूचनानुसार या ठिकाणी प्राप्त झालेला आहे.
सर सर.